नमस्कार, मंजूज रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी छान कारल्याचं काळ्या मसाल्यातलं कालवण केलेलं आहे. आता हे कारल्याचं कालवण आपल्याला असं वाटतं की खूपच कडू वगैरे असेल कारल्याचं कालवण, पण तसं नाही आहे. थोड्याफार प्रमाणात कारल्याचं कालवण आहे म्हटलं तर ते थोडंसं कडू होतंच, पण इतकं नाही होत. हे भातासोबत भाकरीसोबत खाल्लं जातं आणि छान लागतं आणि थोडासा कडवटपणाही पोटात गेला पाहिजे. कारले शरीरासाठी खूप आरोग्यासाठी फायदेशीर असतात, तर त्यासाठी कधीतरी हे असं कारल्याचं काळ्या मसाल्यातलं कालवण नक्की बनवून बघा. चला तर मग पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. आज मस्त कारल्याचं कालवण बनवूया. त्यासाठी मी ते 3 कारली घेतलेली आहेत. आता ही स्वच्छ पाण्याने धुवून कापून घेणार आहे. कारल्यांचे मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेत आणि अशा चिरा देऊन घेतल्यात. आता याच्यातल्या बिया थोड्या कडक असतील तर त्या काढून घ्यायच्या अशा. कारले इथे कच्चेच आहेत. कारल्याच्या बिया नाही काढल्या तरी चालतील, पण हे जे कडक असतं ते दाताखाली आलं की मग खायला चांगलं नाही लागत, म्हणून मी ते काढून घेतलेले आहेत. पुन्हा मी कारले इथे पाण्यामध्ये घातलेत आणि थोडंसं मीठ टाकून हे कारले याच्यामध्ये थोडा वेळ ठेवते. थोडंसं तेल घालते तव्यावरती. इथे थोडंसं खोबरं, लसूण आणि कांदा आहे. आधी मी खोबरं घालते. छोट्याशा वाटीचा तुकडा होता तेवढाच घेतलेला आहे मी. आता धने घालते मी. कांदा घालते. हा एक कांदा घेतलाय मी, तोही छान लाल परतून घेते. आता यामध्ये मी आलं आणि लसूण घालते, तेही परतून घेते. यामध्ये 1 चमचा इतके मी सफेद तीळ घालते. सगळ्यात शेवटी सफेद तीळ घालते, ते पटकन भाजले जातात.
सफेद तीळ भाजून झालेले आहेत. आता मी हे सर्व काढून घेते. भाजून घेतलेल्या या मसाल्यामध्ये मी 2 हिरव्या मिरच्या आणि थोडी कोथिंबीर देठासकट घेतलेली आहे. हे थंड झालं की वाटून घेते. आता हा वाटून घेतलेला मसाला आहे, यामध्ये मी 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घालते, हळद घालते पाव चमचा, 1 चमचा मिरची पावडर घालते आणि हा कांदा लसूण मसाला आहे माझ्याकडे, हा घालते 1 चमचा, मीठ घालते 1 चमचा. आता हे सर्व मिक्स करून मी हे कारल्यांमध्ये भरणार आहे. मसाला भरून झालेला आहे कारल्यांमध्ये. आता आपण कालवणाची तयारी करूया. 3 चमचे मी तेल टाकते. हे लसूण आहे, मी ठेचून घेतलेलं आहे, ते घालते. कढीपत्त्याची पानं घालते. थोडंसं हिंग घालते आणि हे कारले टाकून छान परतून घेते. छान 1-2 मिनिटं मी कारले छान परतून घेतलेले आहेत. आता यामध्ये हा उरलेला मसाला घालते. उरलेला मसाला मी घातलेला आहे, तोही छान ह्या कारल्यांसोबत मी परतून घेते. बघा इथे मसाला परतून झालेला आहे, छान तेल सुटलेलं आहे. आता हे मिक्सर विसळून मी पाणी घेतलेलं आहे, ते घालते. पाणी गरजेनुसार घालावं, म्हणजे आपल्याला हवं तितकं. आता मी याच्यामध्ये 2 ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे. आता हे मीडियम फ्लेम करून मी 10 मिनिटं कारले अशी शिजू देणार आहे झाकण ठेवून.
10 मिनटं झालेले आहे. छान तेल सुटलेलं आहे. तर इथे माझं कारल्याचं काळ्या मसाल्याचं कालवण तयार आहे. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.